सुप्रभातम. भोगूरगावच्या संस्कार संपन्न कृष्णाजीपंत कुलकर्ण्यांना अगदी तरुण वयातच अल्पवयीन पुत्राचा व प्रथम पत्नीच्या मृत्यूचा आघात सोसावा लागला. या दुःखाच्या आघातानं ते कष्टी झालेत. पुढं सर्व संग परित्याग करून अनेक तीर्थस्थानांना भेटी देत देत ते कोल्हापूरला महालक्ष्मी मातेच्या दरबारी आलेत. अत्यंत श्रद्धेनं त्यांनी दुर्गा सप्तशतीचे अनेक पाठ केलेत. दिवसभर अखंड उपासना आणि जगदंबेची आराधना. साक्षात भूमंडल नायिकेनं त्यांना स्वप्नदृष्टांत दिला. कृष्णा बाळा, मागच्या सगळ्या दुःखावर पडदा टाक. पाराजी पंतांच्या भगिनीशी रुक्मिणीशी तू विवाह कर. अलौकिक योगियांचा तू पिता होशील. कोल्हापूरच्या सुभेदार पाराजीपंत कुलकर्ण्यांनाही अंबेनं स्वप्नादेश दिला. पाराजी, दुर्गा सप्तशतीचे सातत्यानं पाठ करणाऱ्या कृष्णाजी पंतांचा विवाह तुमच्या भगिनीशी रुक्मिणीशी करावा. अंबेच्या आदेशानुसार कृष्णाजी आणि रुक्मिणीबाईंनी गृहस्थाश्रम स्वीकारला. ह्या दाम्पत्याला 1636 साली प्रथम पुत्ररत्न झाले. अंबेचा प्रसाद म्हणून माझं नाव अंबाजी असं ठेवण्यात आलं. द्वितीय पुत्राचं नामकरण दत्तात्रय करण्यात आलं. मुळातच वीतरागी असणाऱ्या कृष्णाजी पंतांनी आपल्या दोन्ही अपत्यांची आणि पत्नीची जबाबदारी पाराजी पंतांवर सोपवली. साधनारत होण्यासाठी ते मोक्षदायिनी काशी नगरीकडे प्रस्थान करते झाले. 12 वर्षाच्या भारत भ्रमणानंतर राष्ट्रजागरणाचं व्रत घेतलेले श्री समर्थ कोल्हापुरी आलेत. त्यांची तेजस्वी मुद्रा, कठोर तपश्चर्या, ओजस्वी वाणी आणि रसाळ कीर्तनशैली ह्यामुळं त्यांच्या कीर्तनास आलोट गर्दी असायची. पाराजी पंत देखील सहकुटुंब सहपरिवार कीर्तनास गेले. त्यांनी समर्थांना आग्रह केला, स्वामी, कृपानुग्रह देऊन आम्हास देखील आपण कृतार्थ करावे. समर्थ पाराजी पंतांच्या घरी आलेत. अनुग्रह घेतल्यावर पाराजींनी श्रीगुरूंना आग्रह केला, गुरुवरा, आपणास मी काय दक्षिणा देऊ? पाराजी, आम्हास तो सुवर्ण आणि मृत्तिका एक समान, पण आपला जर आग्रहच असेल ना तर अनेक कामे कौशल्यानं पार पाडणारा खणखणीत आवाजाचा एकपाठी अंबाजी मज रामकार्यासाठी द्यावा. स्वामी, अंबाजी तर माझ्या भगिनीचा रुक्मिणीचा पुत्र आहे, तेव्हा तिला विचारणं गरजेचं आहे. समर्थांनी हात जोडून रुक्मिणीबाईंना प्रार्थना केली, आई, मज अंबाजीस देऊन आपण उपकृत करावे. स्वामी, त्यास तर संबंधाची बाधा झाली आहे. कायम बांधल्यावर डोळे मिटून 8 ते 10 तास निश्चळ एका स्थानी बसतो. मी तर समर्थांबरोबर जाण्यास फारच उत्सुक होतो. समर्थ माझ्या मातेला म्हणाले, माते, हा जन्मोजन्मीचा योगभ्रष्ट आहे, हा नाही तुझ्या कामाचा, उपयोगी आहे रामकार्याचा. स्वामी, आपण त्यास एकल्यासच कशापायी नेत आहात? आम्हास आणि दत्तात्रयास देखील अनुग्रह देऊन आपण आपल्या संप्रदायात सामील करावे. समर्थांसमवेत मी, धाकटा दत्तात्रय आणि मातोश्री निघालोत. साताऱ्याजवळच्या शिरगावी पोहोचताच समर्थांनी आज्ञा केली, मातोश्री, आपण व दत्तात्रयानं येथेच वास्तव्य करावे. ह्या शिरगाव मठाची देखरेख तुम्हा दोघांना करावयाची आहे. अत्यंत सुमधुर स्वर लाभलेल्या दत्तात्रयांना स्वामींनी शिरगावच्या मठाचे मठाधिपती केले. मातोश्रींनी देखील समर्थ कार्याच्या विस्तारास्तव अनेक पटीनं योगदान दिलं. दत्तात्रयानं लिहिलेल्या दासबोधाची प्रत आज देखील ग्वाल्हेरच्या मठात जपून ठेवली आहे. समर्थांचा निकटतम सहवास मला लाभणार म्हणून मी अत्यंत आनंदी होतो.
संप्रदाय वाढवण्याच्या हेतूनं श्री गुरूंनी मसूर येथे मारुतीरायांची स्थापना केली आणि मोठ्या प्रमाणावर रामजन्मोत्सवाचं आयोजन केलं. रथोत्सवाच्या दिवशी भव्य रथयात्रा निघाली. टाळ मृदुंगाचा जयघोष गगनास भिडत होता. जनांचा उत्साह तर शिगेला पोहोचला होता. नेमकी रथाच्या ध्वजाची पताका झाडाच्या फांदीला अडकली. समर्थांनी त्वरित बिजापुरी जाऊन परवानगी देखील आणली. फांदी तोडायची म्हटल्याबरोबर सगळेच कुऱ्हाडी घेऊन पुढे सरसावलेत. फांदी टोकाकडे बसून तोडावयाची आहे आणि समोर खोल विहीर आहे. स्वामींचे शब्द ऐकताच इतर सगळेच जागच्या जागीच थिजलेत. मी मात्र वानरासारखा पुढे सरसावलो. तोच वेणाबाई म्हणाल्यात, स्वामी, विहीर फार खोल आहे हो. अंबाजीस तर पोहता सुद्धा येत नाही, तो विहिरीत पडेल ना. कुठलाही किंतु आणि परंतु न ठेवता माझ्यासाठी तर केवळ गुरु आज्ञाच प्रमाण होती. अंबाजी, लक्षात ठेव, शेंड्यावर बसून बुडापासून फांदी तोडणे, हेच शब्द मला लक्षात होते. खोड कापीत असतानाच धाडकन विहिरीत पडलो. रामरायाचा रथ पुढे निघाला ह्यातच मी भरून पावलो. आणि आश्चर्य म्हणजे विहिरीत अंधार नव्हता. एक प्रकाशमान वलय जे माझे डोळे दिप्पित होते. मला अवगत नसलेली जलस्तंभिनी विद्या स्वामींनी मजकडून करवून घेतली. आपल्या कृपा आशीर्वादानं माझं मन स्वस्थ केलं आणि अपार सौख्य दिलं. स्थळाचं, काळाचं, वेळेच तर मला भानच राहिलं नाही. गुरुकृपेच्या सहस्रधारा माझ्या शरीरात प्रविष्ट होत आहेत आणि मला सामर्थ्य, तेज, ओज, बल देत आहेत हे मला जाणवू लागलं. अंबाजी, स्वामींचा आश्वासक स्वर माझ्या कानी आला. बाळा, तू तर मृत्यूची पर्वा न करता गुरु आज्ञा पाळलीस. रामकृपेनं तुझ्या जीविताचं कल्याणच होईल. मला त्यांचे शब्द ऐकल्यावर विलक्षण तरतरी आली, पण प्रकाश वलय मात्र सहन होईना. नेत्र मिटलेलेच होते आणि मिटलेल्या नेत्रात माझी गुरुमूर्ती साकारली होती.
बऱ्याच वेळानं मी नेत्र उघडले. बघतो तर काय, विहिरीच्या कड्यावरून गुरुमाऊली मज आवाज देत होत्या, अंबाजी, कल्याणावस्थेत आहेस ना रे? स्वामी, आपल्या कृपेनं मी क्षेम कल्याण अनुभवतोय. बाळा, अरे त्या वस्त्राच्या सहाय्यानं वर ये बघू. सर सर वानरासारखा चढून मी वर गेलो. स्वामींना साष्टांग प्रणिपात केला. आजपासून हा आपला कल्याण बरं. माझा पुनर्जन्म झाला म्हणून स्वामींनी अख्ख्या मसूर गावी साखर वाटली. गुरुमाऊलींनी एक स्नेहकटाक्ष मजकडे कौतुक भरल्या नेत्रानं टाकला. ह्याचसाठीच तर मी अट्टहास केला होता ना. महत्तर गुरुभक्तीचा आदर्श वास्तुपाठ घालून देणाऱ्या श्रीगुरूंवरील अनन्यसाधारण निष्ठेमुळे आपल्या आयुष्याचं सोनं करणाऱ्या विशुद्ध हृदयी योगीराज कल्याण स्वामींना आणि राष्ट्रगुरू समर्थ रामदासांना माझे कोटी कोटी प्रणाम.